श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या Shiv Swami या भक्ती चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या 31 डिसेंबर, वार बुधवार आणि 31 डिसेंबर हा वर्षाचा अखेरचा दिवस आहे, म्हणजे हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे. 2025 हे वर्ष संपून 2026 या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला उद्या 31 डिसेंबरला आपल्या घरावरून, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे शत्रू देखील तुमचा मित्र बनेल, सर्व तुमच्या मनासारखं होईल. तसेच फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि येणारं 2026 हे नवीन वर्ष जे आहे तर ते तुम्हाला आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीत जाईल. येणाऱ्या नवीन वर्षात तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या 31 डिसेंबरला घरावरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून टाकायची आहे? हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या म्हणजेच बुधवारी 31 डिसेंबरला करायचा आहे. तुम्ही हा उपाय संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु आपल्याला उद्या बुधवारीच म्हणजे 31 डिसेंबरलाच हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय जर आपण उद्या 31 डिसेंबरला आपल्या घरात केला तर आपल्या घरातील असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, शत्रू यासारख्या गोष्टी सर्व नष्ट होतील. येणारं नवीन वर्ष हे आपल्या प्रत्येकाला आनंदाचं, सुखाचं जावं हीच आपली प्रत्येकाची इच्छा असते आणि म्हणून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सर्वांना हॅपी न्यू इयर असं म्हणतो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत असतो, कारण आपण एकमेकांना विश करत असतो तुमचं पण नवीन वर्ष आनंदाचं जाऊ द्या. आणि आपली सुद्धा इच्छा असते की आपलं पण नवीन वर्ष जे आहे तर ते आनंदातच गेलं पाहिजे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की मराठी कॅलेंडरनुसार आपण गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात करतो, म्हणजे पाडव्यापासून आपण नवीन वर्ष सुरू होत असतं. परंतु तरीसुद्धा इंग्रजी कॅलेंडरनुसार या महिन्यांना सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या कॅलेंडरवरती आपल्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या अवलंबून असतात आणि म्हणूनच आपल्या वर्षाचा शेवटचा दिवस हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी जो आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या घराला कुणाचीही नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते घरातून बाहेर जाईल. आणि जेव्हा आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी बाहेर जातात तेव्हाच आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी, सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते आणि यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण जे आहे तर ते निर्माण होतं. आता मागच्या वर्षीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो आपण केला होता. अनेक जणांना त्या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे आणि तसंच यावर्षी सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. घरातील स्त्रिया किंवा पुरुष कोणीही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. जर घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता हे जे वर्ष आहे तर ते कोणाला सुखाचं गेलं असेल, कुणाच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडल्या असेल तर काही ना काही दुःख आले असेल, संकट आले असतील, काही अडचणी आल्या असतील. कारण प्रत्येक माणसाचं त्याच्या कर्मानुसार त्याला हे फळ मिळत असतं. त्या व्यक्तीच्या कर्मानुसार काही गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. जर आपण आपल्या आयुष्यामध्ये काही चुका केल्या, काही पाप केली तर त्यांची फळ जे आहे तर ती आपल्याला भोगावीच लागतात. काही चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडतात तर काही वाईट गोष्टी घडतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, सुखानंतर दुःख, दुःखानंतर पुन्हा सुख हे येतच असतं. असा एकही व्यक्ती नाही की ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, संपत्ती आहे आणि म्हणून त्या व्यक्तीला कोणतं दुःख नाही किंवा असं कोणतं संकट नाही, असं कधीच होत नाही. आपल्याकडे आज कितीही गडगंज पैसा संपत्ती असली तर ते आयुष्य आहे ना, कधी ना कधी दुःख येतातच. आणि तर या वर्षामध्ये आपल्याला सोबत जे काही वाईट घडलेलं आहे ते आपण धरून बसू शकत नाही. यामुळे पुढचं आपलं सगळं काही चांगलं व्हावं, नीट व्हावं आणि होणार येणारं नवीन वर्ष हे आपल्याला भरभराटीत जावं, नवीन वर्षात आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या, यासाठी आपल्याला उपाय जे आहे तर ते करायचे आहे. तर 31 डिसेंबरला करायचे असतात. तर हा उपाय जर आपण केला तर आयुष्यात असणारे सर्व शत्रू जे आहे तर ते दूर जातील, शत्रू हे मित्र होतील, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहे तर ती सुद्धा निघून जातील. बराच वेळा आपल्या घरच्यांच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, आपल्यासमोर खूप गोड गोड बोलतात, चांगलं बोलतात, परंतु त्यांच्याच मनात आपल्याबद्दल वाईट असतं. अशा लोकांची वाईट नजर ही आपल्या घराला, आपल्या घरातील व्यक्तींना लागत असते आणि यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. आपल्याच घरामध्ये व्यक्तींची प्रगती थांबून जात असते. म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. आता तुमच्या घरात जर 3 व्यक्ती असेल तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे नारळ लागणार आहे. 3 व्यक्ती असेल तर 3 नारळ घ्यायचा आहे. चौथा नारळ हा आपल्याला घरासाठी घ्यायचा आहे. म्हणून असे 4 नारळ तुम्हाला लागणार आहे. तुमच्या घरात जेवढे सदस्य तेवढे नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक एक्स्ट्रा नारळ जे तुम्हाला तुमच्या घरासाठी आणायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक पिशवी घ्यायची आहे. पिशवी ही आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर नेऊन ठेवायची आहे. यानंतर एक नारळ हा आपल्या हातात घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही समोरच्या दिशेला असेल अशा पद्धतीने नारळ हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. यानंतर आपल्या घरातील एका व्यक्तीला आपल्या समोर उभं करायचं किंवा बसायचं आणि यानंतर हा नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे 7 वेळा ओवाळून तुम्हाला त्या व्यक्तीवरून ओवाळून घ्यायचं आहे किंवा उतरून घ्यायचं आहे.
आणि यानंतर तो नारळ तसाचा तसाच घराच्या बाहेर जी पिशवी ठेवली आहे त्या पिशवीमध्ये टाकून द्यायचा आहे. घरात यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. पुन्हा दुसरा नारळ घ्यायचा, दुसऱ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. पुन्हा तो नारळ तुम्हाला बाहेर पिशवीत ठेवायचा आहे. घरात यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचं. परत तिसरा नारळ घ्यायचा, तिसऱ्या व्यक्तीवरून उतरून घ्यायचा. मुलं असेल तर मुलावरून सुद्धा नारळ तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी जो नारळ असणार आहे तो घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभा राहायचा आहे आणि आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला 7 वेळा क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या काट्याच्या पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने तुम्हाला हा नारळ जो आहे तो 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्या पिशवीत टाकायचा आहे. त्यानंतर ही पिशवी तुम्हाला घराच्या दूर घेऊन जायची आहे, जिथे कोणी येणार नाही किंवा ते नारळ जे आहे तर ते कोणी खाणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला जे नारळ जे आहे तर ते टाकून द्यायचे. आणि शक्य असेल तर खड्डा करून पुरून टाक, म्हणजे कोणी खाणार नाही. आणि आपल्या घरातील सदस्यांनी सुद्धा जे नारळ आहे तर ते खायचे नाहीत. त्यामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा असते. नारळामध्ये जे पाणी असतात ते आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, आपल्या घरामध्ये व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ते आकर्षित करण्याचं काम करत असतं जे नारळामधलं पाणी असतं ते. तर असे उतारे जे आहे तर ते तुम्हाला उद्या 31 डिसेंबरला आपल्या घरावरून, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला करायचं आहे. घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा पुरुषांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. फक्त नारळ उतरवत असताना ज्या व्यक्तीवरून आपण हा उपाय करत आहोत त्या व्यक्तीचं तोंड हे दक्षिण दिशेला असणार नाही याची मात्र काळजी घ्या. आणि असा हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकताय. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की हे नारळ खूप महाग आहे, परंतु हा उपाय सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आपण इतर ठिकाणी भरपूर पैसे खर्च करतो, परंतु आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी आपण एवढं नक्कीच करू शकतोय. अतिशय सात्विक असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय असल्यामुळे प्रत्येकाने उद्या 31 डिसेंबरला आवर्जून न चुकता करायचा आहे. आता हे नारळ तुम्ही बाहेर टाकून आल्यानंतर घरी यायचं, स्वच्छ हातपाय तुम्हाला धुवायचे आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे, कुलदेवीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. सांगायचं आहे की देवा, माझ्या घरातील लोकांना कोणाची नजर लागली असेल तर जाऊ द्या, वाईट कृत्य आमच्याकडून झालं असेल तर त्यासाठी आम्हाला क्षमा करा. प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तुमच्याकडनं काही चुकलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, माफी मागायची आहे. चुका या प्रत्येक व्यक्तीकडून होतात, माझ्याकडून तर तुमच्यापर्यंत. कोणताही माणूस हा 100% परफेक्ट नसतोच, त्यामुळे चूक झाली असेल तर त्याची माफी पण मागायची आहे. आणि असा उतारा केल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर जाते. अशा प्रकारे तुम्ही उद्या बघा हा उपाय जो आहे तर तो करा. यामुळे नकारात्मकता, इडापिडा सगळं काही बाहेर जाईल, सुखमय आनंदी जीवन होईल. तर हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. कसा वाटला नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.